मित्रांनो, आपल्याला जे आजार होतात ते फक्त शरीराच्या कारणामुळेच नसतात. मानवाच्या जीवनात जे काही घडतं, सुखदुःख, आरोग्य, आजार, संपत्ती, दारिद्र्य, ते सर्व पूर्वजन्मी केलेल्या कर्मांमुळे घडतं असं अनेक धर्मग्रंथात नमूद आहे. गरुड पुराण, महाभारत, गीता अशा ग्रंथांत सांगितलं आहे की शरीरभोग, आयुष्य, आरोग्य हे पूर्वकर्मावर अवलंबून असतात. त्यामुळे आजचे अनेक रोग, यातना हे पूर्वजन्मातील कर्माचे फळ आहेत असं मानलं जातं. जसा एखादा शेतकरी आज पेरलेलं बी उद्या उगवतं, तसंच पूर्वजन्मी केलेली कर्म या जन्मात परिणाम दाखवतात. म्हणूनच आपण चांगली कर्म करायला हवीत. सत्कर्म, दान, जपतप आणि ईश्वरभक्ती ह्यामुळे जुन्या पापांचं शमन होतं आणि आयुष्य आरोग्यदायी होतं. पण लक्षात ठेवा, फक्त पूर्वकर्मामुळेच आजार होतात असं नाही. आहार, विहार, वातावरण, मानसिक ताण, सध्याचं वर्तन यांचाही परिणाम होतो. म्हणून उपचार, साधना आणि सत्कर्म या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.